UPI आयडीसाठी नवीन नियम, विशेष वर्ण असलेले आयडी ब्लॉक झाले. NPCIने UPI आयडीसाठी इंग्रजी अक्षरे आणि अंक अनिवार्य केले. विशेष वर्ण असलेले UPI ID transaction नाकारले गेले. 1 फेब्रुवारीपासून UPI आयडीमध्ये नियम बदलले, आयडी ब्लॉक झाले. 1 फेब्रुवारीपासून UPI व्यवहारांसाठी एक महत्त्वाचा नियम बदलला. या नव्या नियमांमुळे UPI आयडीमध्ये विशेष वर्ण वापरण्याची परवानगी नाही. फक्त इंग्रजी अक्षरे आणि अंक वापरूनच तुम्ही UPI ID तयार केला जाऊ शकतो. याचा अर्थ, जर तुम्ही यापूर्वी कोणत्याही विशेष वर्णासह UPI ID वापरत असाल, तर तुमच्या त्या आयडीद्वारे केलेले व्यवहार आता नाकारला जाईल. नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने या संदर्भात 2024च्या अखेरीस एक परिपत्रक जाहीर केले होते, ज्यामध्ये हे स्पष्ट करण्यात आले की 1 फेब्रुवारीपासून फक्त अल्फान्यूमेरिक ID स्वीकारले जातील. जर तुम्ही विशेष वर्णासह UPI ID तयार केला असेल, त्याद्वारे करण्यात आलेले ट्रान्झॅक्शन्स केंद्रीय प्रणालीद्वारे नाकारले जातील. UPIच्या माध्यमातून पेमेंट्स करताना अनेक छोटे मोठे व्यवहार होतात, ज्या त्या वापरकर्त्यांसाठी अत्यंत सोपे आणि सुरक्षित असतात. डिजिटल पेमेंट्सच्या लोकप्रियतेमुळे 2016मध्ये नोटाबंदीनंतर भारतात UPIच्या वापरात मोठ्या प्रमाणात वाढ झाली. आता भारतातील विविध दुकानांपासून ते परदेशातील देशांपर्यंत, जसे की श्रीलंका, भूतान, UAE, Mauritius आणि फ्रान्स, UPI payments होत आहेत. पण 1 फेब्रुवारीपासून असलेल्या नवीन नियमामुळे काही व्यक्तींना त्यांचे UPI आयडीमधील विशेष वर्ण बदलावे लागतील. यासाठी एक साधा आणि अधिक सुरक्षित प्रणाली तयार केली गेली आहे, ज्यामुळे UPI व्यवहार अधिक पारदर्शक आणि त्रुटीरहित होतील. NPCIने UPI आयडीमध्ये विशेष वर्णांचा वापर टाळण्यासाठी मार्गदर्शक सूचना दिल्या होत्या, ज्या मार्च 2024मध्ये सर्व संबंधित कंपन्यांना दिल्या होत्या. या सूचनांमध्ये इंग्रजी अक्षरे आणि संख्या वापरण्याचा सल्ला दिला होता. हे सर्व नियम एकाच उद्देशासाठी आहेत: UPI सिस्टममध्ये सुधारणा करणे आणि सुरक्षा वाढवणे. या बदलांमुळे UPI व्यवहारांमध्ये अधिक सुसंगतता येईल आणि भविष्यात अधिक सुरक्षितता आणि विश्वास निर्माण होईल. तुम्ही तुमची UPI आयडीमध्ये असलेले विशेष वर्ण काढून नवीन नियमांसाठी अनुकूल ID तयार करा, अन्यथा तुमचे भविष्यकालीन ट्रान्झॅक्शन अडचणीत येऊ शकतात.